मिरज विधानसभेसाठी काँग्रेस पक्षाने बाहेरील आयात उमेदवार दिल्यास मी गप्प बसणार नाही, अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचा इशारा काँग्रेसकडून इच्छुक असलेले CR Sanglikar यांनी दिला. तसेच यावेळी बोलताना सांगलीकर म्हणाले, जर माझ्या पक्षाने माझ्यावर अन्याय केल्यास मला अपक्ष लढल्याशिवाय पर्याय राहणार नाही. भाजपची सत्ता असताना गेली 15 वर्ष आम्ही काँग्रेससोबत राहिलो, ही आमची चूक आहे का, असा सवालही त्यांनी यावेळी काँग्रेसच्या नेत्यांना केला आहे. त्यामुळे एकूणच मिरज विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसने जर पहिला उमेदवार दिलाच तर मोठ्या प्रमाणावर बंडखोरी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
लोकसभेचा ते परिणाम झालेला आहे की आम्ही 25,000 लीड आहे म्हटलं की आम्ही तिकीट मिळालं की मी आमदार होतो, असं प्रत्येक माणसांना वाटतोच हो. आणि का वाटू नये? आणि इथल्या मतदारसंघातली माणसं सामान्य माणसं आहेत की बा असं का नाही की बाबा काय म्हणतात की सोन्याची चमचा तोंडात घेऊन आलेले जन्माला आलेले माणसं नाही ते, काबाड कष्ट करून पुढं आलेले माणसं आहेत, त्यांना ते वाटतं स्वप्न घ्यायला पडायला काय हरकत आहे, स्वप्न सगळ्यांना पडलं पाहिजे. मी पण त्यातलंच आहे, असं नाही म्हणत मी त्यांच्यापासून फार लांब आहे, आपण एकाच ह्याच्यातले आहोत, त्यामुळे बरोबर आहे. मी स्वतः इच्छुक म्हणण्यापेक्षा CR Sanglikar म्हणून बोलतोय की आम्ही काँग्रेसची माणसं, काँग्रेसला तिकीट सुटायला पाहिजे. काँग्रेसला तिकीट सुटल्यानंतर मला तिकीट मिळाला तर मी लढणार असं मी म्हणत होतो यापूर्वीची भूमिका. आणि जर महाविकास आघाडीला कुठल्या आणखीन इतर पक्षाला मिळत असेल, शिवसेनेला मिळत असेल शिवसेनेला त्यांचे उमेदवार आहेत, राष्ट्रवादीला मिळत असेल राष्ट्रवादी त्यांचे उमेदवार आहेत, म्हणून आम्ही म्हणलो की बा ते ज्यांना मिळेल त्यांच्याशी पाठीशी आम्ही लागणार होतो, त्यांना निवडून आणण्यामध्ये प्रयत्न करणार होतो. असेल काँग्रेसच्या चिन्हावरती काँग्रेसने दुसऱ्याला जर संधी देणार असेल आयात करून, त्यावेळेला मी CR Sanglikar म्हणून गप्प बसणार नाही, मी अपक्ष लढवणारच. जर माझ्यावर माझ्या पक्षाने अत्याचार केलं किंवा माझ्यावर माझ्या पक्षाने जर विश्वासघात करत ठरवलं तर मला अपक्ष लढल्याशिवाय पर्याय राहत नाही. कारण मी ज्याच्याबरोबर, ज्यांच्या भरोश्यावर, ज्या मतदारांच्या भरोश्यावर इतके दिवस फिरतो, इतके दिवस काम करतो, त्यांना मी फसवल्यासारखं होईल ना. ह्या गोष्टीची पक्षाने विचार करायला पाहिजे. अशा पद्धतीने काय घडेल असं मला वाटत नाही. जर अशा घडत असेल तर मी अपक्ष लढायला तयार आहे, पण माघार घेणार नाही. जर मग काँग्रेसमध्ये इतक्या 15 वर्षापासून बीजेपीची सत्ता असून देखील आम्ही बीजेपीमध्ये न जाता काँग्रेसमध्ये राहिलो, ही का चूक आहे का आमची? बरोबर आहे की नाही? जर सत्तेच्या बाजूने न जाता आपण सत्तेच्या विरोध बाजूला आहे आणि आत्ता कुठेतरी थोडी सत्तेची आपल्याला सत्ता मिळेल असे वाटत असताना जर तुम्ही कुठल्या तरी उमेदवाराला आयात करून जर त्या उमेदवाराला जर तिकीट देणार असाल तर आम्ही काय गप्प बसणार नाही. म्हणून आजही मी ठामपणे सांगू इच्छितो, आजही समोरच्या म्हणजे बीजेपीला हरवायचे जर असेल हाताचे चिन्हच पाहिजे आहे, ह्या मताची आजही मी ठामच आहे. पण हाताचे चिन्ह जर मिळत नसेल, शिवसेनेला जर मिळत असेल किंवा राष्ट्रवादीला मिळत असेल, हे त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. पण हाताचे चिन्ह न मिळवण्यामध्ये जर आमच्या वरिष्ठांकडनं काही कळत न कळत चुका होत असतील, ते पण आम्ही वेळेवरती त्यांच्या लक्षात आणून देण्याचे पण आम्ही काम करू.
विकास काय आहे, मी काय म्हणतो, विकास म्हणजे काय हे आमदारांना माहीतच नाही. मी म्हणतो की हे आमदार जे आहेत ना, मेरिटने आमदार झालेलेच नाही. तो अलग अलग कारणाने अलग अलग आले. कधी दंगली झाल्या, कधी मोदींची लाट, आणखीन कधी काय असेल ह्या आणखीन ह्या त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढचे म्हणजे आमच्या साईडला आम्ही लोक एक नसल्या कारणाने डिवाइड अँड रूल हे करून त्या माणसाने आमदारकी मिळवलेलं आहे. व्हिजन काय माहिती असणार त्यांना? इतके पैसे आणायचे ठीक आहे, पैसे आणलं पण कुठं खर्च करायला पाहिजे, कुठं नाही करायला पाहिजे, ह्या गोष्टी कळण्या इतपत सुज्ञ आहेत असं मला तरी वाटत नाही. हे बघा, लोकसभा आणि विधानसभा ही दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. लोकसभेला एक विशालदादा.